चला पोरं हो जॉईन. यस, चला जॉईन व्हा. महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलायचं आपल्याला, है ना. अनेक पोरं टेन्शनमध्ये आहेत, नेमकं काय होईल, कसं होईल, नेमकं ग्राउंडचं काय, भरतीचं काय, तर त्या प्रत्येक गोष्टीवर आपल्याला बोलायचं आहे. अनेक पोरांचं म्हणणं आलं की बाबा सर भरती 20 मेला होईल का, तर त्याही गोष्टी आपण थोड्या क्लिअर करूया. <clears throat> लक्षात घ्या, आता गव्हर्नमेंट म्हणते 20 मेला भरती घेणार, शेवटी लक्षात घ्या ते गव्हर्नमेंट आहे, है ना, त्यानं ठरवलंच आपल्या बोकांडीवर बसायचं तर ते कधीही भरती घेतील. पण एक गोष्ट क्लिअर करा की महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती आहे 5 टप्प्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या. आता लोकसभेच्या निवडणुका झाल्यावर नेमकाच पोलिसांचा इथं बंदोबस्त होता आणि लगेच भरती प्रक्रियेकडे ते घेतील. आता एक गोष्ट आहे पहा, तुम्ही माहीत असेल की आपल्या भारताला नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो आणि नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून आपल्या भारताला पाऊस पडतो. तर तुम्हाला माहिती आहे 7 जूनला केरळ नावाच्या राज्यामध्ये भारतात पाऊस येतो. त्याच्यानंतर 15 जून या तारखेला भारतात पाऊस येतो. आणि मग या कालावधीत पाऊस आलं तर पावसाळ्यात भरती घेता येईल का बाबा, किंवा पावसाचं प्रमाण पहिलेच यावर्षी अनेक हवामान अंदाजक सांगत आहेत की पाऊस जास्त येणार आहे, आगाऊ कुटाणे होणार आहेत, आणि मग हे शक्य आहे का? बरं, तरी वाटलं तर मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, आता आपण परभणीमध्ये राहतो. परभणीमध्ये जे काही हेडक्वार्टर आहे या हेडक्वार्टरवर आज लाल माती आणण्यात आलेली आहे, आवर्जून लक्षात घ्या. म्हणजे जर त्यांनी 20 मेला ही भरती प्रक्रिया काय केलं, राबवली, तर याच्यामध्ये आणखी एक पोरांचा प्रश्न आहे, तो म्हणजे त्या SCBCमुळं अनेक पोरांना कालावधी 15 दिवस वाढवून देण्यात आला, पण त्या ठिकाणची प्रशासकीय यंत्रणा ही कामात कुठं होती, तर प्रशासकीय यंत्रणा कामात होती लोकसभेच्या, आणि म्हणून अनेक पोरांना तिथं फॉर्म भरता आले नाही. मग असे पोरं आहेत, या पोरांना मी सांगितलं होतं बाबा तुम्ही एक काम करा की मी आंतरवाली सराटीचे जे काही सरपंच आहेत तारक यांना बोललो, त्यानं होलं होमान लावलं, त्यांना मी सांगितलं होतं वाटलं तुम्ही एक काम करा, असे जे पोरं असतील ज्यांचे फॉर्म भरायचे राहिले असतील त्यांनी मनोज जरांगे पाटलांना भेटा, ते काय म्हणतात पहा, कळलं का? हां, आणि त्याच्यानंतर त्याला तोडगा निघतो का पहा. कारण का जर 20 मेला भरती शासनाने डिक्लेअर केली तर एक गोष्ट क्लिअर करा, नांदेडमध्ये सभा असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी एक डायलॉग आणला होता की बाबा मी मुदत वाढ देणार, म्हणून ज्या पोरांना फॉर्म भरलाय, संकट तो आहे, तुला एकत्र यावं लागेल. तुला काही कोर्टात कचेरीत पैसा लागला तर मी देईल, पण ह्या बेसिक गोष्टी तुझं काम आहे. नुसतं व्हॉट्सअपवर बोलल्यानं, इंस्टाग्रामला याला स्टोरी ठेवल्यानं तुझं दुःख लोकांना कळणार नाही. लोकांच्या घरात साखर असो का नसो, पण प्रत्येक दलिंदराच्या घरात मीठ असते. म्हणून अडचण तू ये ना तर तू ही अडचण तुलाच मिटवायची, एवढी गोष्ट आवर्जून क्लिअर कर. म्हणून असं ज्यांना वाटलं त्यांनी ती एक कन्सेप्ट करा. त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला शब्द आहे, कदाचित ते पाळतील, पण त्यानं पाळला तर तुम्हाला पण फॉर्म भरता येईल. मग फॉर्म भरता येईल म्हणल्यावर 20 मेला गव्हर्नमेंटला भरती घेता येणार नाही. पण मी काय म्हणलं की परभणी जिल्ह्यामध्ये जे काही हेडक्वार्टरचं ग्राउंड आहे त्याची तयारी सुरू झाली, कारण शासनानं जर पाऊल उचललं तर 20 मेपर्यंत आपलं काहीच होणार नाही. अनेक नवनवीन पोरं आहेत, यांना कुठलीच संधी भेटणार नाही, ग्राउंडची बी नाही. आणि ग्राउंड कमी आलं, हा त्याच्यात एक प्लस पॉईंट आहे, जे मागील वर्षी 1-2 वर्षापूर्वीचे पोरं आहेत यांना प्लस पॉईंट होईल, त्याला ग्राउंड बी करता येईल आणि दोन्ही गोष्टी बी करता येईल. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. पण नुकसान कोणाचं याच्यात? ह्या नवीन पोरांचं पण आहे. आता एक गोष्ट त्याच्यामध्ये पहा, डबल फॉर्म भरणाऱ्या पोरांसाठी हे पहा, ज्या पोरांनी डबल फॉर्म भरला होता, वारंवार गव्हर्नमेंटनं सांगितलं होतं की बाबा फॉर्म भरताना वारंवार सांगितलं त्यांनी, एका घटकासाठी एकच आवेदन अर्ज सादर करता येईल. तुम्ही ओव्हर स्मार्ट होता, स्वतःला जास्त हुशार समजता, 2-3 भरत्या दिलेल्या असतात, 4 पुस्तकं वाचतो, कोणाची तरी ऑनलाईन बॅच घेतो आणि लोकाला तू शिकवतो. तिला गोळा शिकवायला जा, त्या पोराला म्हणतो स्टेप अशी घे, तू आज गोळा 14 मार्काचा आणि तू लोकाला डायलॉग सांगतो. तर त्या पोराने काय केलं, आगाव भपारे आणल्या, बापाच्या नावात बदल कर, भावाचा आधार कार्ड वापर, याच्या आधार कार्डचे नंबर बदल. आणि महाराष्ट्रातल्या काही पोरांनी महाराष्ट्रामध्ये रश्मी शुक्ला मॅडमला काय केलं, आवेदन अर्ज सादर केला की डबल फॉर्मवाल्या पोरांवर कारवाई होण्यात यावी. गव्हर्नमेंटने याचा विचार केला, कारण या अगोदर 2897 पोरांचं मॅटर मॅटमध्ये गेलं, मॅटनं निर्णय दिला, त्या पोरांचा धिंगाणा झाला. तर पुन्हा ही अडचण सरकारला येऊ नाही म्हणून सरकारनं नवीन तोडगा काढला. काय तोडगा काढला बाबा, तर तुमच्या जिल्ह्यामध्ये समजा परभणी जिल्हा आहे, परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कार्यालय आहे, त्या ठिकाणी ज्या ज्या पोरांनी फॉर्म भरले त्याला बोलवण्यात येईल, त्याला विचारलं जाईल तो डबल फॉर्म भरला का, तुला कोणता कॅन्सल करायचा आहे आणि कोणता ठेवायचा आहे. त्यासाठी 2 अधिसूचना गव्हर्नमेंटनं आज डिक्लेअर केल्या. सन 2022-2023 पोलीस भरती प्रक्रियेमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवाराकडून हमीपत्र लिहून घ्यायचं आहे की नेमकं तुला कुठं भरती द्यायची आणि कुठली भरती तुला कॅन्सल करायची. ह्या दोन्ही पण गोष्टी गव्हर्नमेंटनं क्लिअर केल्यात. पहा कशा, काय म्हणताय, उपरोक्त विषयास अनुसरून सर्व घटक प्रमुखांना, घटक प्रमुख म्हणजे ज्यांनी फॉर्म भरला त्या पोरांना कळविण्यात येते की 2022-23 पोलीस शिपाई भरतीमधील जाहिरातीमध्ये एकाच पदासाठी एकच अर्ज आवेदन अर्ज करण्यासंबंधी 8 नमूद असतानाही काही उमेदवारांनी त्याच्या वैयक्तिक माहितीमध्ये बदल करून एका पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केले अशी निदर्शनास आले बाबत. आता लक्षात घ्या, मग त्यांनी काय सांगितलं बाबा की 2022-23 पोलीस शिपाई भरतीमध्ये एका पदासाठी विविध घटकात एकांपेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांचा वास्तव्यांच्या जिल्ह्यातील पत्त्यानुसार जिल्हानिहाय यादी सोबत जोडली आहे.
आता पहा, आधार कार्डमध्ये तुम्ही कुठं नाही केले, तुम्हाला वाटलं तुम्ही गव्हर्नमेंटपेक्षा हुशार आहे, गव्हर्नमेंटनं आपला कार्यक्रम गांजराची पुंगी झाला का नाही तो कार्यक्रम. मग ते काय म्हणलेत बाबा, तरी घटक प्रमुखांना कळविण्यात येते की एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेले उमेदवार हे आपल्या हद्दीत राहत असतील. कुठं? त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या हद्दीच्या अंतर्गत. पहा काय म्हणतंय, तर अर्ज सादर केल्याची माहिती उमेदवारांना देण्यात यावी. जाहिरातीमध्ये नमूद केल्यानुसार त्याचा एकाच पदासाठी एकच अर्ज आवेदन अर्ज ग्राह्य धरण्यात येईल अशी उमेदवारास समज देण्यात आली आहे. त्यांनी विविध घटकात ऑनलाईन पद्धतीने सादर केलेल्या आवेदन अर्जापैकी कोणत्याही एका आयुक्तालय जिल्ह्यातील आवेदन अर्ज ग्राह्य धरावा. हमीपत्राची प्रत संलग्न केली आहे. याबाबतचे हमीपत्र त्यांच्या हस्ताक्षरात त्याच्या सहीसह घेऊन सदरचे हमीपत्र आपल्या कार्यालयात अभिलेखावर ठेवण्यात यावे. तसेच त्या उमेदवाराची निवड केलेल्या अंतिम घटकाची माहिती खालील नमुन्यात कार्यालयात दिनांक 17/5/2024, आता तारीख पण आपल्याला 17 दिली, म्हणजे याचा अर्थ 20 लाख गव्हर्नमेंट आपला कार्यक्रम करू शकते. मग ज्याचा गोळा करायचा राहिलाय, ज्याचे 100 मीटर करायचं राहिले, ज्याचा 800 मीटर करायचं आले आणि ज्याचा गोळा 100 मीटर बरोबर नाही त्याच्या डोक्यात विचार आहे की मी SRPF द्यायची. तर या 10-12 दिवसात तुमचं काय होणार, तुम्ही ग्राउंड देणार कसं आणि तुमचा काय कुठं होणार, हे अनेक प्रश्न महाराष्ट्रातल्या पोरांना आहे. प्रशासन असतंय म्हणून मी नेहमी म्हणत असतो, पोरो तवा गरम ठेवा, चपाती कधी भाजता येईल. उगाच तुम्ही डायलॉग मारत असतात, जेव्हा ढगं गडगडायला लागले, मातीचा सुगंध यायलाय म्हणजे पाऊस बरसणार आहे एवढं तुम्हाला माहीत आहे, तर तरी पण काही गोष्टी तुम्हाला कळत नाही म्हणून असे नुकसान होतात. पहा, तर हे तुम्हाला काम करताना त्यांनी सांगितलंय उमेदवाराचं नाव लिहायचंय, त्यानंतर टोकन क्रमांक, फॉर्म भरताना तुला टोकन क्रमांक होता ना तो, त्यानंतर आवेदन अर्ज क्रमांक, आवेदन अर्ज क्रमांक टाकायचा आहे. अंतिम निवडलेला घटक म्हणजे तू 2 फॉर्म भरले, समजा तू हा पोलीस शिपाई कळलं का, जिल्हा पोलीस शिपाई तू हा परभणी निवडलाय आणि एक समजा हिंगोली निवडलाय उदाहरणार्थ, तर तुला त्या दोघांपैकी कोणता ठेवायचा आहे तो अंतिम घटक इथं तुम्हाला लिहायचा आहे. उमेदवाराचा आधार क्रमांक, कारण तो आधार क्रमांकामध्येच काड्या करून फॉर्म भरला होता, तर आधार क्रमांकामध्ये जो काड्या केल्या होत्या तर तो ओरिजिनल आधार क्रमांक इथं टाकायचा आहे. त्या माईचा, त्या बापाचा, भावाचा आधार क्रमांक इथं चालणार नाही, म्हणून तुहाच आधार क्रमांक. शेवटी शासनानं तुहा कार्यक्रम तिथं वाजवला, हे तुझ्या लक्षात यायला पाहिजे. यस, आता एक गोष्ट क्लिअर कर, ते हमीपत्र कसं असेल. मी म्हणजे तुझं नाव, तुझं वय 58 वर्ष, उदाहरणार्थ 58 वर्ष भरती देता येईल का तुला? नाही. ऐ देता येईल का बाबा? हां, नाही. तर राहणार तू कुठं राहतो त्या जिल्ह्यामध्ये द्यायला तू, मग तू राहणार धमधम, पोस्ट वझर, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. मोहनाव विठ्ठल नामदेव कांगणे, वय ले 92 वर्षे. हा मोजे हे ते मला भरती देता येणार नाही सध्या, असे हमीपत्र लिहून देतो. आता ती असेल आपली ताई भरती देणारी, हा तिनं देते म्हणजे देतोला कट करायचं की मी सन 2022-23 या पोलीस शिपाई भरतीसाठी एकापेक्षा जास्त घटकात आवेदन अर्ज केलेले आहे. मी आगाव शानपट्टी केली, मी असे फॉर्म भरले होते, त्याचा नाद लागून तो मला म्हणला काही होत नाही, मी याच्या अगोदर असंच केलेलं आहे, त्याच्या नादाला लागून मी भरले होते, पण आता मला कळालंय जाहिरातीमध्ये फक्त एकाच पदासाठी एकच अर्ज करण्याची तरतूद असल्याने माझे इतर सर्व अर्ज बाद करून फक्त आवेदन क्रमांक, टोकन क्रमांक असलेला अर्ज पोलीस आयुक्त अधीक्षक <clears throat> जिथं भरलाय त्या घटकातील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई नको असलेले अर्ज खोडावे. जे तुहा आगाव भरलेत का ते अर्ज तुहा खोडावे. या पदाकरिताचा आवेदन अर्ज पोलीस भरतीसाठी ग्राह्य धरण्यात यावा ही विनंती. आपला विश्वासू तुह शुद्ध शाकाहारी नाव, तुही झुंबू चुकू सही. तो हा कार्यक्रम जय हिंद जय महाराष्ट्र. तो हा कार्यक्रम काय आहे? जय हिंद जय महाराष्ट्र. छानपैकी सही मारायची आहे का नाही? हा यस, अशी तुझी सही झाला तो हा कार्यक्रम. हा आता हा झाला डबल फॉर्मचा मॅटर. आता एक प्रश्न महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या पोरांना पडला की सर जर 20 मेला ग्राउंड झालं तर मला वाटलं होतं 4-5 महिने तरी कालावधी भेटतील, पण एक गोष्ट लक्षात घ्या, जरी 20 मेला ग्राउंड झालं, समजा 15 जूनच्या अगोदर महाराष्ट्रातल्या है ना पोलीस भरतीसाठी ग्राउंड घेतलं तर तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे, मुंबईचं ग्राउंड एवढ्या लवकर शासनाला घेता येणार नाही. एक गोष्ट महत्त्वाची काय, मुंबईचं ग्राउंड शासनाला एवढ्या लवकर घेता येणार नाही. चला ग्राउंड बी घेतलं यांनी, आता जून आला, त्याच्यानंतर जुलै आला, तर तुम्हाला माहीत आहे इथं पावसाचा प्रमाण जास्त असते. मग जर आपण ऑगस्टचा विचार केला तर तुम्हाला माहीत आहे पुन्हा सप्टेंबरमध्ये आणि ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. मग शासन नेमकं गडबड काहून करायले हे आपल्याला नेमकं कळणं. त्याच्यात अनेक पोरांचे फॉर्म भरायचे राहिलेत, अनेक NCLचा मुद्दा आहे, त्याच्यात त्या महिला 30% प्रश्न हो म्हणला तर नंबर कुठून टाकायचा, नाही म्हणल्यावर पोरील प्रश्न आहे. आता मला पोरासोबत पळावं लागेल का, म्हणजे माझं कॉम्पिटिशन पोरासोबत असेल का, असे अनेक प्रश्न आहेत. म्हणून शासनाचं काहीच सांगता नाही. जरी 20 मेला त्यांनी चालू केलं तर लक्षात घ्या, तुम्हाला वाटेल की माझ्या ग्राउंडची तयारी झाली नाही, तर एकटा तू नाही, तुला काही गोष्टी अवघड गेल्या, तूही मेहनत बरोबर होती तर बाकीच्यांना अवघड जाईल. लयच तू टफ दिलं, लयच टफ दिलं, अनेकांनी ग्राउंड दिलं, तर वेळ अशी होईल की 30 मार्कावर बी ग्राउंड क्लोज होईल जिल्हा पोलीसचं. कळलं का? SRPF 90 मार्कावर बी क्लोज होईल. नाहीतर इतर ठिकाणी तुम्हाला माहिती आहे, पोरगं म्हणल्यावर तुला मार्क लागतात 40 क्रॉस, मुलगी म्हणल्यावर मार्क लागतात 35 क्रॉस. कळलं? SRPFला कास्टचा असेल तर 95, ओपनचा असेल तर 97च्या दरम्यान मार्क लागतात, तेव्हा तुम्हाला लेखीच पात्र होतात. मग ही साधी गोष्ट आहे का? पण एवढं होऊन बी तुम्हाला एवढी मला गॅरंटी आहे की लेखीला भरपूर टाईम भेटल, लेखी पेपरला भरपूर टाईम भेटल. म्हणून आणखी बी ज्या पोराला वाटलं गोळा जात नाही उन्हाच्या पाऱ्यात, हा मात्र पळताना विचार कर, आपल्या जीवापेक्षा नोकरी महत्त्वाची नाही. वनरक्षक भरतीच्या दरम्यान एका मुलीचं निधन झालं, काल परवा एका पोराचं निधन झालं, तर नोकरी आपल्या जीवापेक्षा मोठी नाही, है ना. नोकऱ्या लात मारून काहीतरी आगळं वेगळं करता येईल, पण जीवन है, जान है तो जहां है. आपण मेल्यावर सर्व सुरळीत होणार आहे, सर्व जसे होते तसेच राहणार आहे, जसे जेवत होते तसे खाणार आहेत. तू गेल्यावर 2-3 दिवस तुझे मित्र है ना, चिठ्ठी ना काही संदेश, कैसी है हे अनहोनी, हा हे 2-3 गाणे ठेवतील, नंतर तुला विसरून जातील. म्हणून अंगापेक्षा किंवा शरीराला सहन होणार नाही याच्यापेक्षा अविरत बिना कामाची मेहनत करू नका. भरती नाही, मे बी काहीतरी वेगळं होईल, चांगलं भेटल, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. कळलं का? पण जान है तो जहां है, आपण है तर जग है. आपण गेल्यावर काही धतुरा नाही, सर्व आपल्याला विसरणार आहेत. म्हणून एक विनंती आहे पोरो, कुठलं टेन्शन घेऊ नका. हा मात्र 20 मेच्या दरम्यान जर गव्हर्नमेंटनं इथं भरती घेतली, पण ज्या पोरांना मी सांगितलं ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेत, तुम्हाला सांगायलो मुख्यमंत्र्यांना भेटा, आचारसंहिता आहे, संविधानिकरित्या भेटायचे पुन्हा की बाबा असा आसामचा आहे आणि तुम्ही लोकसभेच्या प्रचारादरम्यान असा असा डायलॉग हाणला होता म्हणून तुम्ही मुदतवाढ द्या, म्हणजे इनडायरेक्टली त्या पोरांसाठी मुदतवाढ दिली म्हणजेच 20 मेला गव्हर्नमेंटला ग्राउंड घेता येणार नाही. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. लोकशाही चॅनलवर पण न्यूज आली की बाबा गृह मंत्रालय तयारीत आहे, भरती होणार आहे, असं असं त्यांनी सांगितले. पण मी तुम्हाला काय सांगितलं, ज्या ज्या पोरांचे फॉर्म भरायचे राहिले त्यांनी जर समजा जागरूकपणा दाखवला तर तारीख वाढण्याची शक्यता आहे आणि एकदा मे क्रॉस झाला तर जूनमध्ये भरती घेता येत नाही पावसाळ्यामुळं. आणि यावर्षी पावसाचं प्रमाण जरा आगळे वेगळे दिसायले, भर उन्हातच पाऊस पडायला आहे, तर पावसाळ्यात आपला कार्यक्रम काय होते काय माहिती, रस्त्यानं चालताना लोक वाहून जातील है ना. त्यामुळं आपलं काम आहे जे व्हायचं ते पाहूया, फक्त जागरूक राहा. ज्या पोरांचा अभ्यास आहे त्यांनी आणखी थोडा अभ्यास वाढवा, ज्या गोष्टी आतापर्यंत केल्या नव्हत्या त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. एखादं प्रकरण आहे तिथपर्यंत आपण पोहोचलो नाही, एखादे मिश्र उदाहरण आहेत, एखादं अवघड प्रकरण आहे, भूमितीचा टॉपिक आहे, बुद्धिमत्तेमध्ये काही गोष्टी आहेत त्या कव्हर करायच्या राहिल्या त्या कव्हर करून घ्या. मराठीत काय वाचायचं राहिलं ते पहा. जीकेमध्ये काही पंचवार्षिक योजना असतील, जीकेमध्ये काही आंतरराष्ट्रीय संघटना असतील, त्यांचे मुख्यालय असतील, ज्या गोष्टी आपण वाचल्या नाहीत त्या कव्हर करण्याचा प्रयत्न करा. नक्की जे काय व्हायचं ते चांगलंच होईल.
कळलं का? जे काय व्हायचं ते चांगलं होईल, त्याचा ताण घेऊ नका. राहिली गोष्ट ज्या पोरांचे फॉर्म भरायचे, मी आवर्जून सांगितलं तुमच्यासोबत सदैव आहे. डायलॉग मारत नव्हतो, लोकशाहीवर बोललो होतो, त्यांना वाटलं तुमचा तो व्हिडिओ येईल. आचारसंहिता असल्यामुळे ते म्हणले सर सध्या जमणार नाही. त्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला सांगितलं की एक ग्रुप करा, स्वतः भेटायला जा, मुख्यमंत्री संवेदनशील आहेत, नक्कीच आपला विचार करतील. त्याने एकदा तारीख वाढवली, भरती प्रक्रियेचं ग्राउंड लांबतील. आता जे हुशार असतील ते म्हणतील नाही सर 20 मेला चालू व्हावं, तर बाकीचा विचार कर, तू लोकांचा विचार केला तर वरचं तू हा विचार केला, आणि त्यांना एकदा विचार केला तर बाकीच्या कोणत्या धत्र्याने विचार नाही केला तरी चालते. ही गोष्ट आवर्जून लक्षात घे. येस, बाकी काय म्हणालेत चला पाहू द्या. हां हो, त्या वयवाढीचा मुद्दा जे बी असेल तर याच्यात इकडे पहा, मी यूट्यूबला बोलल्यानं लय मोठा इम्पॅक्ट होत नाही. तुम्ही एवढे मोठे, तुम्ही काय एकत्र येत नाही रे बाबा, तुम्ही एकत्र काय येत नाही? वयवाढीचा मुद्दा आहे. महाराष्ट्रात 1 लाख लोकांचे क्लास आहेत, बाकीचा मास्तर का बोलला नाही रे तुमच्यासाठी? नवीन बॅचबद्दल प्रत्येकजण बोललं है ना. माझं वसतिगृह आहे, एवढं भारी केलं आपण, 400 मीटरचा ट्रॅक आहे है ना, 12 लाख रुपये त्याच्यावर खर्च केलेत है ना, भव्य दिव्य केलं आहे. मी त्याची ॲड करत बसलो का, ये मग ह्या हॉस्टेलला ये असं कर तसं कर म्हणलो का, है ना. तुमचा प्रॉब्लेम काय, एखादं चांगलं काम करावं त्याच्या मागं लय भारी लागता पा तुम्ही. आता काय पाहिलं मी ते काल याचा व्हिडिओ टाकला, काही भिकारचोट त्या इंस्टाग्रामला खाली कमेंट करू लागले, अरे आपली लाईक ही कोण, आपली फेसबुकला पोस्ट टाकल्यावर त्याला 2 कमेंट आहे, कोणतरी नाहीच म्हणले आणि दुसरी तूहीच कमेंट आहे thank you म्हणलेलं, तू कह्या लोकांना डायला घालणार रे, काय गरज आहे आपल्याला? आ, त्यामुळे तुम्हाला विनंती काय करा, तुम्ही एकत्र या, जा ना ग्रुप घेऊन बोला ना साहेबाला किंवा सांगा करा काहीतरी आमच्यासाठी, जरांगे पाटलाला भेटा है ना, तुम्ही बोला बरं आमच्याबद्दल, आमचे फॉर्म भरायचे राहिलेत का, ते करताय ना तेवढं बी मीच करायचं का, जा ग्रुप घेऊन जाऊ द्या त्यांच्याकडे जा, साहेब बोला म्हणावं है ना, तुमचं दाबदड पण पडतंय ना म्हणावं सरकारवर, मग आता ह्या मुद्दा क्लिअर करा आमचा, आम्ही SCBC आहेत, आम्ही मराठा समाजाचे पोरं आहेत, आमचे फॉर्म भरायचे राहिलेत, आमची बाजू कोण मागणी मान्य करणार, काय होईल आमचं, फॉर्म भरायचे का नाही, आमच्यासोबत जे लेकरू अभ्यास करू लागले त्यांना फॉर्म भरलाय, मग आमचं कसं आहे, ह्या बेसिक गोष्टी मांडा तुम्ही, होईल काहीतरी बेटर दॅन बेस्ट. कळलं का? ते नसेल तर तुमच्यासोबत मी येतो भेटायला, कोणाला यायचं सांगा, चालतंय. सांगायचं तात्पर्य, गव्हर्नमेंट कधी काय करेल काय सांगता येत नाही, तुमचं तुम्ही जागरूक राहा, तयारी राहा, आपला तवा गरम ठेवा, चपाती कधी भाजता येईल. सर्वांना शुभेच्छा. थांबतो या ठिकाणी, पुन्हा उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपलं जे ॲप होतं vkclass, त्या ॲपवर जे लाईव्ह क्लास होते मराठी है ना, जवाहर सर गेलेत, त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्ता, गणित GK मी घ्यालो, बुद्धिमत्ता विकी सर गेलेत, तर ती बॅच आपण संध्याकाळी लाईव्ह करायला, दुपारी कॅन्सल करायलो, दुपारी दररोज लाईट चालली वांधेत, पोरगं म्हणते लाईव्ह काही नाही तर 200 रुपये भरते, आगाव डायला घालते, तर त्यांना विनंती आहे 7 ते 9च्या दरम्यान तिथं लाईव्ह होईल आणि 9ला आपला यूट्यूबला लाईव्ह होईल. त्यामुळे आता ताण घेऊ नका, तुमचा क्लास रेग्युलर लाईव्ह होणार. ओके, चला थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पोरं उद्या याच ठिकाणी याच वेळेला.